श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, संपूर्ण देशात गोकुळाष्टमीचा सण अतिशय जल्लोषाने साजरा केला जातो. श्रावण महिन्याच्या रोहिणी नक्षत्राच्या अष्टमीला मध्यरात्री बारा वाजता कारागृहामध्ये श्रीकृष्णाचा जन्म होतो. कंसाने आपल्या बहिणीचे सात अपत्य मारून टाकले आणि आठवा अपत्य ShreeKrishna जन्माला आले. सावळ्या रंगाचं गोंडस बाळ, अत्यंत तेजस्वी देखणे रूप असलेला ShreeKrishna जन्माला आला आणि हाच ShreeKrishna कंसासाठी कर्दनकाळ ठरला. यावर्षी गोकुळाष्टमी कधी आहे? पंधरा तारखेला की सोळा तारखेला? गोकुळाष्टमीचा शुभ मुहूर्त कोणता? कोणत्या दिवशी उपवास करावा? पूजा कधी करावी? ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. यावर्षी अष्टमीची तिथी पंधरा ऑगस्टला रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून सुरू होईल आणि सोळा ऑगस्टला संध्याकाळी नऊ वाजून चौतीस मिनिटांना संपेल. म्हणून सगळ्यांनी पंधरा ऑगस्टच्या रात्री बारा वाजता म्हणजेच सोळा ऑगस्टला रात्री बारा वाजून चार ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिट या वेळेत श्रीकृष्णाचा पाळणा हलवायचा आहे आणि पूजा करायची आहे. तर आपल्या पूजेसाठी त्रेचाळीस मिनिटांचा कालावधी मिळतो. या वेळेत आपल्याला श्रीकृष्णाची संपूर्ण पूजा, आरती व स्तोत्राचे पठण करायचे आहे व यासोबतच सोळा ऑगस्टला श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी काही खास उपाय दिलेले आहेत. ते केल्याने ShreeKrishna प्रसन्न होतील आणि तुम्हाला हवा तो आशीर्वाद देतील, तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करतील. श्रीकृष्णाला प्रसन्न करण्याचे पाच उपाय. एक. तुळशी पूजन व जल अर्पण. गोकुळाष्टमीच्या दिवशी सकाळी तुळशीला स्वच्छ पाणी घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करायचा आहे. दोन. पांढऱ्या नैवेद्याचा भोग. श्रीकृष्णाला दही, लोणी, दूध आणि पांढऱ्या मिठाईचा भोग अर्पण करायचा. तीन. भजन व कीर्तन. मध्यरात्रीपर्यंत श्रीकृष्णाच्या भजनाचा गजर करावा. शक्य असल्यास मंदिरात किंवा घरी कीर्तन आयोजित करावे. चार. बालकांना अन्नदान. लहान मुलांना दूध, लोणी, फळे किंवा गोड पदार्थ द्यावे. लहान बालक हे श्रीकृष्णाचं रूप असतात, त्यामुळे या बालकांना अन्नदान केल्याने ShreeKrishna प्रसन्न होतील. पाच. घरात बासरी व मोरपीस ठेवावेत. घरात शुभ दिशेला बासरी व मोरपीस ठेवल्याने घरात आनंद, शांती व समृद्धी टिकून राहते आणि आपली आर्थिक प्रगती होण्यास मदत होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय ShreeKrishna.